लाव रे तो उद्धव ठाकरेंचा ऑडिओ असं देखील ते म्हणाले. हा रंग बदलणारा सरडा, बाप एक नंबरी पण बेटा दस नंबरी असं देखील मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. काँग्रेसवरही घणाघात घेतलाय. भव्य शक्ती प्रदर्शन करत महायुतीचे उमेदवार संदिपान भुमरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल.
जय पकाय नो खैरे ओनली भुमरे. नाना काय म्हणतो ओनली मामा काय मगाशी मगात म्हणत होते बाम मामा भुमरे मामा भुमरे मामा ना, हा एकच मामा एकच मामा, अरे एकच नाना. नाना पण आहे ना तो आपला, इकडे आपले दुसरे पण नाना आलेले आहेत. आणि म्हणून आज इथल्या जनतेने नेहमी शिवसेनेवर प्रेम केलेलं आहे, धनुष्य बाणावर प्रेम केलेलं आहे.
विधान
शिवसेना प्रमुखांच्या विचारांवर आपल्या या छत्रपती संभाजीनगरची निष्ठा आहे. आणि म्हणून एक घोषणा देऊया, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
विधान
आणि म्हणून गेल्या वेळी थोडी गडबड झाली, परंतु यावेळेस दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ नाही, आपल्या धनुष्य बाणालाच लाभ होणार आणि महायुती या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने विजय होईल. खरं म्हणजे ही लढाई जी आहे, ही निवडणूक फक्त संदीपान भुमरे यांची नाही, ही निवडणूक फक्त संभाजीनगरची नाही, ही निवडणूक आपल्या देशाच्या विकासाची आहे, या देशाच्या प्रगतीची आहे. आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याची आहे. अरे जय श्रीराम, अयोध्येमध्ये राम मंदिर बनणार की नाही बनणार की नाही असे लोक टिंगल करत होते. मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. मोदीजींनी मंदिर पण बांधलं, तारीख पण सांगितली, उद्घाटन पण केलं. आणि म्हणून या देशाला पुढे न्यायचं असेल, या देशाची प्रगती करायची असेल, या देशाचा विकास करायचा असेल तर आपल्याला कोण पाहिजे?
मोदी आणि राहुल गांधी यांच्यामध्ये तुलना केली तर माणूस झोपलेला असताना स्वप्नात देखील काय म्हणेल? मोदी मोदी मोदी. कारण त्याने दहा वर्षाच्या काळात एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कोण? गरम झालं की थंडगार हवा खायला परदेशात जाणारा कोण? मग कोणाला निवडणार? अरे दहा वर्षात एवढं हिमालय एवढं काम केलंय जे पन्नास साठ वर्षात काँग्रेसला जमलं नाही. मोदींच्या कामाची उंची जर बघाय बघितली तर एक हिमालया एवढी आणि काँग्रेसचे पन्नास साठ वर्षाची उंची टेकडी एवढी. कोणाला मतदान करणार? आणि म्हणून आपल्या देशाचं नाव आज जगभरामध्ये आदराने घेतलं जातंय, रोशन केलं जातंय. आज कोणी आपल्या प्रधानमंत्र्याला बॉस म्हणतो, कोणी गळेभेट घेतो, कोणी बाकू.